मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. Maharashtra तील हजारो मराठा समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. Maharashtra शासनाने या आंदोलनाची दखल घेत हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन एक अध्यादेश जारी केला व त्यानुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याची अट त्यांनी मागणी केली. Maharashtra शासनाने मागण्या मान्य केल्यानंतर संपूर्ण Maharashtra त मराठा समाज बांधवांनी एकच जल्लोष साजरा केला. जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील चौकामध्ये मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळून, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात सर्व मराठा समाज बांधवांनी ठेका धरला होता.
आज अतिशय ऐतिहासिक असा विजय Maharashtra तील तमाम मराठी, कुणबी आणि सर्व मराठा जातीचा झालेला आहे. ज्या ज्या पद्धतीनं आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांनी उपोषण केलं, पाणी सोडलं आणि त्याला फक्त मुंबईमध्ये आलेल्या मावळ्यांनीच नव्हे तर संपूर्ण Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातल्या गावातल्या मराठ्यांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिला आणि तो सकारात्मक प्रतिसाद, अहिंसात्मक लढा बघून सरकारला त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्यात, आमच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या.
जरांगे साहेबांचा.
आणि म्हणून आज आम्ही जेव्हा जळगावमध्ये हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत तेव्हा इथे धनगर आहेत, कोळी आहेत, मारवाडी आहेत, सर्व 12 बलुतेदार जातीचे लोक या उत्सवामध्ये आनंदामध्ये सहभागी झालेला आलेले आहेत. हा लढा, हा GR निघालेला आहे, ही सुरुवात, हा GR निघाला ही सुरुवात आहे. हैदराबादच्या गॅजेटच्या निजामानं 1931 साली कुपी, कुणबी, मराठा ह्या ज्या नोंदी आहेत त्याच्याप्रमाणे आता मराठवाड्यामध्ये एक न्यायाची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यानंतर एक महिन्यामध्ये साताऱ्याचं गॅजेट प्रमाणे पुढचा GR निघेल आणि मग Maharashtra मधल्या सर्व कुणबी आणि मराठा एकच आहेत असं म्हणत OBC मधल्या जातींसह कुणब्यांना आणि मराठ्यांना न्याय मिळालेला असेल आणि हा संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या बलिदानाचा, त्यांनी दिलेल्या संघर्षाचा विजय आहे, आमच्या सगळ्यांचा विजय आहे.
गणपती बसलेला आहे, गणपती तुम्हाला आनंद झाला, दिवाळीसारखा दिवस वाटतोय आजचा.
आजचा दिवस हा दिवाळी, दसरा सगळ्या प्रकारचा आहे. ज्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी मुंबईमध्ये आम्हाला पाण्यापासून जेवणापर्यंतची व्यवस्था केली त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. आणि खरं आहे, परवा गणपती बाप्पा उठणार आहेत आणि आज तो गणपती बाप्पाही आम्हाला पावलेला आहे आमच्या संघर्षाला. कारण असं म्हटलं जातं की जो जो लढतो त्याचा त्याचा विजय होतो आणि म्हणून एक नवीन घोषणा इथे तयार झालेली आहे, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे.
हुजूर! जय भवानी.